उजनी धरणातून शेतीसाठी कालव्याद्वारे तीन हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यास प्रारंभ. रब्बीचे दुसरे आवर्तन सुरू, एक महिना पाणी चालू राहणार. सात टीएमसी पर्यंत पाणी सोडले जाणार. उन्हाळ्यामध्ये शेतीसाठी पाणी मिळणार नाही. उजनी धरणातून कालव्याद्वारे रब्बी हंगामातील दुसऱ्या आवर्तनचे तीन हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यास गुरुवार दिनांक अकरा रोजी रात्रीपासून प्रारंभ झाला आहे. गुरुवारी दिनांक अकरा रोजी कालवा सल्लागार समितीची पुणे येथे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. दिनांक अकरा जानेवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस असे तीस दिवसाचे आवर्तन असून यामधून साडेसहा ते सात टीएमसी पाणी शेतीसाठी सोडण्यात येणार आहे. या बैठकीस आमदार बबनदादा शिंदे ऑनलाईन, आमदार संजय मामा शिंदे, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह बबनराव शिंदे, आमदार समाधान आवताडे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार राजेंद्र राऊत यांच्यासह महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे मुख्य अधिकारी कपोले साहेब, मुख्य अभियंता धुमाळ साहेब, सोलापूर जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे, कालवा अभियांत्रिकी विभागीय प्रमुख कार्यकारी अधिकारी रावसाहेब मोरे साहेब, सोलापूर पाटबंधारे विभागाचे जाधव, पंढरपूरचे कार्यकारी अधिकारी माने, धरण नियंत्रण विभाग उजनी भीमानगरचे प्रशांत माने आदी मान्यवर उपस्थित होते. मागील दोन हजार तेवीसच्या पावसाळ्यात कमी पाऊस झाल्यामुळे उजनीच्या वरील एकोणीस लहान मोठी धरणे पंधरा ऑक्टोबरपर्यंत शंभर टक्के भरली, तरी उजनी मात्र साठ सहासष्ट टक्केच भरले होते. उजनीची क्षमता एकशे अकरा टक्के इतकी असून एकशे तेवीस टीएमसी पाणी साठा केला जातो. परंतु दोन हजार तेवीसच्या पंधरा ऑक्टोबरपर्यंत धरणात एकावन्न टक्के पाणी म्हणजेच त्रेसष्ट टीएमसी पाणी साठा कमी झालेला होता. एक नोव्हेंबर ते तीस डिसेंबर अखेरपर्यंत नदी कालवा, बोगदा व इतर सिंचन योजनाद्वारे पिण्याचे पाणी आणि शेतीसाठी पाणी सोडल्यामुळे धरणातील पाण्याची टक्केवारी सोळा टक्के इतकी झालेली होती व त्यावेळेस बहात्तर टीएमसी पाणी साठा शिल्लक होता. सध्या सहा जानेवारी चोवीस पासून सोलापूर शहरासाठी भीमा नदीत पाच हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे उजनीची पाणी पातळी अकरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत फक्त नऊ टक्के इतकी राहिली आहे व थोड्याच दिवसात धरण मायनसमध्ये येणार असून एक महिन्यानंतर पंधरा फेब्रुवारीपर्यंत धरण मायनस पंधरा टक्केपर्यंत जाणार आहे. एकंदरीत यावर्षी पुढील उन्हाळ्यात शेतीसाठी धरणातून पाणी मिळणार नाही व येणाऱ्या कठीण परिस्थितीला तोंड द्यावे लागणार असल्याने नागरिक प्रचंड धास्तावले आहेत. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुकुंद रामदासी बेंबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.